RPI युवक आघाडी मोहोळ तालुक्याच्या वतीने मोहोळ मूकबधीर शाळेत माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसनिमित्त स्नेहभोजन आयोजित करण्यात आले. तसेच RPI Athawale गटाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष तात्यासाहेब काळे, आठवले पक्षाचे पदाधिकारी उपस्थित राहून राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या 67व्या वाढदिवस मूकबधीर निवासी शाळेत मोहोळ येथे साजरा करण्यात आला. मोहोळ तालुका युवक अध्यक्ष अमोल जगताप, आबासाहेब कुचेकर, केदार कांबळे, प्रवीण शेंडगे, साजन जगताप, महावीर मोरे, विठ्ठल क्षीरसागर, नानासाहेब सोनवणे, पोपट कापुरे, महेश कुचेकर, आनंद सरवदे, शिवाजी चंदनशिवे, मिलिंद कुचेकर, कुमार ढवळे, आठवले गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांचं मुलं जे होते तेव्हा
आधी एकच झोपल्यात.
आज Republican Party of India Maharashtra राज्याचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब उद्या 26 ऑगस्ट रोजी 67वा वाढदिवस या निमित्तानं आज आम्ही मूकबधीर निवासी येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. राजाभाऊंचं काम आज दलित पॅंथरच्या काळापासून अत्यंत आठवले साहेबाला मोलाचं योगदान मिळाले आहे. राजाभाऊ सरवदे साहेब हे आमचं प्रेरणास्थान आहेत, युवकांचे प्रेरणास्थान आहेत. भविष्यात आजपर्यंत आम्हाला मार्गदर्शन करत आलेले आहेत, कसं चळवळीत काम करायचं किंवा संघटना कौशल्य कसं वाढवायचं किंवा इतर सामाजिक आम्ही राज्याचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. त्यांचा आशीर्वाद आमच्याशी सदैव राहावं व आम्ही राजाभाऊंना येणाऱ्या विधानसभेमध्ये मंत्रिपदाचं पद मिळावं हीच अपेक्षा करतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. युवा मोहोळ तालुका शाखेच्या वतीनं व आमचे जिल्ह्याचे खजिनदार विठ्ठल क्षीरसागर, तसेच मोहोळ तालुक्याचे अध्यक्ष नाना सोनवणे, तसेच युवकचे अध्यक्ष अमोल भाऊंना आमच्या परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलून.